कोतवाल भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, कोतवालच्या नियुक्तीपासून त्याचा कार्यकाळ वयाच्या किती वर्ष असतो? तर ऑप्शन क्रमांक चार मित्रांनो या ठिकाणी साठ वर्षापर्यंत असतो. लक्षात ठेवायचं आहे साठ वर्षापर्यंत. प्रश्न क्रमांक दोन आहे, पोलीस पाटील आणि तलाठी यांचा मदतनीस म्हणून कोण कार्य करत असतं? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन कोतवाल हा या ठिकाणी कार्य करत असतो. बघा लक्षात ठेवायचं कोतवाल. प्रश्न क्रमांक तीन आहे, किती लोकसंख्येच्या मागे एका कोतवालाची नेमणूक केली जाते? एक हजार. लक्षात ठेवायचं एक हजार. प्रश्न क्रमांक चार आहे मित्रांनो, कोतवाल हे पद कोणाच्या काळामध्ये अस्तित्वामध्ये आलं होतं? तर ऑप्शन क्रमांक दोन मोगल. प्रश्न क्रमांक पाच आहे आणि मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओला तुम्ही नक्कीच एक लाईक करा. बघा आपल्याला या ठिकाणामधून नोकरी लागणार आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक केलंच पाहिजे पहा. त्यामुळे व्हिडिओच्या लाईकच्या बटनावर टच करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑन करून ठेवा. तर कोतवालवर नियंत्रण ठेवण्याचा अधिकार कोणाला असतो? तर कोतवालवर नियंत्रण ठेवण्याचा जो काय अधिकार आहे मित्रांनो हा पोलीस पाटलाला असतो पहा. प्रश्न क्रमांक सात आहे, कोतवालाला आठ दिवसाची किरकोळ रजा देण्याचा अधिकार कोणाला आहे? तर तलाठी मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे, आठ दिवसाची जी काय रजा आहे ही तलाठी देत असतो पहा. प्रश्न क्रमांक आठ आहे पहा, कोतवालास बडतर्फ किंवा निलंबित करण्याचा अधिकार कोणास आहे? तर तहसीलदार. ऑप्शन क्रमांक तीन तहसीलदार हे आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पहा. कोतवालाची नेमणूक कोणामार्फत केली जाते? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे पहा, कोतवालाची नेमणूक कोणामार्फत केली जाते? तर ऑप्शन क्रमांक एक तहसीलदार हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. त्याच्यानंतर मित्रांनो अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर जिल्हा महाराष्ट्रातील कोणत्या प्रादेशिक विभागामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन मित्रांनो पश्चिम महाराष्ट्र हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा. कोणतं? पश्चिम महाराष्ट्र. जे काय अहिल्यानगरमध्ये जागा सुटलेल्या आहेत पहा, गावातल्या गावात आपल्याला या ठिकाणी नोकरीची संधी उपलब्ध झाली पहा. आणि मित्रांनो फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला आपण या ठिकाणी दहा हजार प्रश्न देणार आहेत. आपल्याला काय करायचं आहे बघा, जी काही संधी त्याचं सोनं करायचं आहे पहा. पंधरा हजार रुपये या ठिकाणी मानधन असणार आहे आणि सोनं आपल्याला कसं करायचं आहे, कारण की गावातल्या गावात फॉर्म असणार आहे, आपल्याला माहिती कोणाचा किती अभ्यास आहे. गपचीप अभ्यास चालू करायचा आहे, रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करायची पहा, उठायचंच नाही. मी जे काय प्रश्न देणार आहे ते वाचायचे आहेत आपल्याला पहा. अतिशय महत्त्वाचे प्रश्न मी देणार आहे तुम्हाला. तुम्हाला काय करायचं आहे, हा जो काही नंबर दिला आहे आपला ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला एकशे नव्याण्णव रुपये आपल्याला सेंड करायचे आहेत आणि त्याच नंबरला बघा त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे बघा, म्हणजे मी पेमेंट केलं म्हणून व्हॉट्सअपला व्हॉट्सअपला हा नंबर आहे आणि स्क्रीनशॉट टाकल्यानंतर मी तुम्हाला लगेच प्रश्न येणार आहे आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे. वेळ वाया घालवू नका, कारण की बाहेर जर पाहिलं भरपूर कॉम्पिटिशन आहे पहा आणि नोकरीला किती महत्त्व आहे आपल्या सगळ्याला माहिती आहे बघा. गावातल्या गावात नोकरी म्हणलं आपल्याला थोडीफार या ठिकाणी पहा जवळच्या जवळ नोकरी असणार आहे आणि लवकरात लवकर बघा आपल्याला या ठिकाणी नोट्स घ्यायचे आहेत मित्रांनो, कारण की पहा जे काही दिवस बाकी आहेत पहा ते दिवस पूर्ण अभ्यासामध्ये घालायचे आहेत पहा. तुम्ही जर या ठिकाणी थोड्या थोड्या पी डी एफ रोज वाचल्या तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आत्ता अभ्यासाला टाईम आहे, आत्ता नोट्स घेतल्या तर लगेच वाचून होतील. तुम्ही जर नोट्स बघा या ठिकाणी पेपरच्या आदल्या दिवशी घेत असाल तर भरपूर मोठी चूक करत आहात. टायमाला विहीर खोदून काही उपयोग होणार नाही, आपल्याला आत्ताच अभ्यासावर लागणार लागावं लागणार आहे. कारण की एकदा अभ्यास आपला कंप्लीट झाला की आपण या ठिकाणी लढण्यासाठी तयार होऊ. फक्त पन्नास प्रश्न पेपरला असणार आहेत मित्रांनो आणि आपल्याला त्याला शंभर मार्क आहेत पहा. आणि खूप चांगली संधी पहा, ज्याला मार्क जास्त त्याच्या या ठिकाणी डायरेक्ट सिलेक्शन होणार आहे आणि त्या दिशेनेच आपल्याला अभ्यास करायचा आहे. मित्रांनो आलेली संधी आपल्याला सोडायची नाही पहा, जबरदस्त अभ्यास करायचा आहे. रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र एक करून भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला कष्ट घ्यायचे आहेत पहा. एकदा नोकरी लागली का विषय संपला. तुम्हाला माहिती आहे तुमच्या गावामध्ये किती जागा आलेल्या आहेत आणि कोणी कोणी फॉर्म भरले तुम्हाला समजणारच आहे पहा. त्यानुसार बघा गपचीप अभ्यास करायचा आहे आणि लगेच आपल्याला तयारी लागायचं आहे. लगेच फोनपेमध्ये जा मित्रांनो आणि लगेचच्या लगेच या ठिकाणी एकशे नव्याण्णव रुपये पेमेंट करा आणि लगेच अभ्यासाला लागा पहा. आणि मित्रांनो याचा स्क्रीनशॉट लगेच या ठिकाणी या नंबरला पाठवा, मी तुम्हाला त्वरित देणार आणि लगेच अभ्यासाला लागा, वेळ वाया घालू नका. संधी खूप चांगली गावातल्या गावामध्ये. पुढचा प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्राचे राज्य फुलपाखरू कोणतं आहे? तर ब्लू मॉर्मॉन. मित्रांनो काय पहा आपल्या महाराष्ट्राचं राज्य फुलपाखरू आहे कोणतं? ब्लू मॉर्मॉन. समजलं? ब्लू मॉर्मॉन राज्य फुलपाखरू घोषित करणारं महाराष्ट्र भारतातील पहिलं राज्य आहे. आणि भारताचं मोठं फुलपाखरू कोणतं आहे पहा? गोल्डन बर्ड, लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी जंगले असलेला जिल्हा कोणता आहे? तर लातूर आहे. आणि सर्वात जास्त जंगले असलेला कोणता आहे? तर मित्रांनो गडचिरोली पहा. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, महाराष्ट्र राज्य राज्याचा पशु कोणता आहे? तर पशु मित्रांनो कोणता आहे? तर शेकरू हा आपला योग्य उत्तर आहे पहा. शेकरू खार महाराष्ट्राचा राज्य पशु आहे पहा. शेकरू खार भीमाशंकर पुणे येथे जास्त प्रमाणामध्ये आढळते. आणि आपली राज्य गोमाता कोणती पहा? देशी गाय. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी व्याघ्र प्रकल्प आणि संबंधित जिल्हा त्यांच्या जोडीतून चुकीची जोडी आपल्याला निवडायची पहा. ताडोबा व्याघ्र प्रकल्प चंद्रपूर बरोबर आहे. मेळघाट व्याघ्र प्रकल्प अमरावती हे सुद्धा बरोबर आहे. बोर व्याघ्र प्रकल्प या ठिकाणी वाशिम हे चुकीचं आहे पहा. सह्याद्री सातारा कोल्हापूर हे बरोबर आहे पहा. म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन आपल्या या ठिकाणी चुकीचं आहे पहा, बरोबर. तर मित्रांनो तुम्हाला प्रश्न पडला असेल की बोर व्याघ्र प्रकल्प कोणत्या ठिकाणी आहे? तर बोर व्याघ्र प्रकल्प मित्रांनो वर्धा जिल्ह्यामध्ये पहा. ताडोबा व्याघ्र चंद्रपूरमध्ये, मेळघाट व्याघ्र प्रकल्प अमरावतीमध्ये, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, पेच व्याघ्र प्रकल्प नागपूरमध्ये पहा आणि नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प हा गोंदियामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्य पक्षी कोणता आहे? तर हरियाल मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, हरियाल. खालीलपैकी कोणते अभयारण्य धुळे जिल्ह्यात आहे? तर मित्रांनो अनेर हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा, अनेर.
संजय गांधी नॅशनल पार्क कोणत्या ठिकाणी आहे? तर मुंबई या ठिकाणी मित्रांनो संजय गांधी नॅशनल पार्क आपल्याला पाहायला मिळतो. स्थापना कधी झालेली ती एकोणीसशे एकोणसत्तरला याची स्थापना झाली आहे. कधी? एकोणीसशे एकोणसत्तरला. या उद्यानाला बोरिवली राष्ट्रीय उद्यान असं सुद्धा म्हणतात. भारतातील कोणतं स्थान व्याघ्र राजधानी म्हणून प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन नागपूर हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. बरोबर, भारताची व्याघ्र राजधानी नागपूर आहे. अमरावती जिल्ह्यामधील कोणत्या तालुक्यामध्ये नागवेलीच्या पानांचं मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन घेण्यात येतं? तर बघा अंजनगाव सुर्जी याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, राज्यातील सर्वाधिक राज्यातील सर्वाधिक वनक्षेत्र टक्केवारी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर गडचिरोली आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा, गडचिरोली. महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक वनक्षेत्राची टक्केवारी असलेला जिल्हा कोणता आहे? गडचिरोली पहा. सर्वात कमी वनक्षेत्र टक्केवारी असलेला लातूर आहे, हे आपण सुरुवातीलाच पाहिलं. कस्तुरी मांजर महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यात आढळतं? तर मित्रांनो रायगडमध्ये आपल्याला हे पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणत्या विभागामध्ये सर्वात कमी जंगले आपल्याला पाहायला मिळतात? तर मराठवाडा मित्रांनो हे आपलं योग्य उत्तर आहे पहा, मराठवाडा. मराठवाडामध्ये राज्यातील सर्वात कमी जंगले आहेत आणि विदर्भामध्ये राज्यातील सर्वात जास्त जंगलीत पहा. बोर अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मित्रांनो हे वर्धा जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. कोणतं? बोर अभयारण्य. खालीलपैकी कोणतं व्याघ्र अभयारण्य आपल्या महाराष्ट्रातलं नाही? तर रणथंबोर हे आपल्या महाराष्ट्रातलं नाही. पुढचा प्रश्न काय आहे मित्रांनो, पेच राष्ट्रीय उद्यानास कोणतं नाव देण्यात आलं आहे? तर बघा पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान याचं नाव देण्यात आलेलं आहे पहा. समजलं? पुढचा प्रश्न मित्रांनो, भीमाशंकर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर हे पुणे जिल्ह्यामध्ये आपल्याला भीमाशंकर अभयारण्य पाहायला मिळतं. संजय गांधी नॅशनल पार्क कोणत्या ठिकाणी आहे? तर मित्रांनो हा मुंबई या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. समजलं? संजय गांधी नॅशनल पार्क मुंबई उपनगर आणि ठाणे जिल्ह्यामध्ये पसरलेला आहे. जुनं नाव बघा बोरिवली राष्ट्रीय उद्यान होतं. या उद्यान क्षेत्रामध्ये कान्हिरी लेणी पहा. या उद्यानाला मुंबईचं फुफ्फुस मानतात, कारण प्रदूषित मुंबईला शुद्ध हवा या उद्यानामुळे मिळत असते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सागरेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मित्रांनो हे सांगली जिल्ह्यामध्ये पहा. आपल्या भारतातील मध्य रेल्वेचं मुख्यालय कोणतं आहे? तर मुंबई मित्रांनो आपलं याचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विमानतळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर नागपूर जिल्ह्यामध्ये मित्रांनो, लक्षात ठेवायचं नागपूर जिल्ह्यामध्ये. पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा बघा, सगळ्यांनी नोट डाऊन करून ठेवा, पेपर लिहिण्याची दाट शक्यता आपल्या. तर सिद्धटेक हे अष्टविनायक ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर मित्रांनो हे अहिल्यानगरमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. समजलं?
यापैकी कोणतं ज्योतिर्लिंग आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही आहे? तर महाकालेश्वर मित्रांनो हे आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही पहा. कोणतं? महाकालेश्वर. खालीलपैकी अष्टविनायकापैकी कोणते ठिकाण पुणे जिल्ह्यामध्ये नाही? रांजणगाव सुद्धा आहे, मोरगाव सुद्धा आहे, सिद्धटेक कुठे आहे मित्रांनो? आताच पाहिलं आपल्या अहिल्यानगरमध्ये सिद्धटेक आहे, ओझर सुद्धा नाही, म्हणजे सिद्धटेक कुठे आहे? अहिल्यानगरमध्ये. बघा यावर सुद्धा प्रश्न येऊ शकतो. तर बघा सिद्धेश्वर गणपती सिद्धटेक अहिल्यानगर या ठिकाणी, मोरगाव, थेऊर, लेण्याद्री, ओझर, रांजणगाव ही पाच ठिकाणे पुणे जिल्ह्यामध्ये आहेत पहा. पाली व महाड ही अष्टविनायकाची दोन ठिकाणे रायगड जिल्ह्यामध्ये आहेत पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, संत निवृत्ती महाराज यांची समाधीस्थळ कोणत्या ठिकाणी आहे? तर त्र्यंबकेश्वर या ठिकाणी आहे. पाचाड येथे खालीलपैकी कोणाची समाधी आहे? तर मित्रांनो राजमाता जिजाबाई यांची या ठिकाणी समाधी आहे पहा. रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड येथे राजमाता जिजाबाई यांची समाधी या ठिकाणी आहे. यापैकी पुढचा प्रश्न मित्रांनो, पैठण तालुका हे टिंबटिंब संतांची जन्मभूमी म्हणून ओळखली जाते. तर संत ज्ञानेश्वर आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. खालीलपैकी कोणतं ठिकाण संत तुकाराम महाराजाचं समाधीस्थान आहे? तर देहू मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा, देहू. संत तुकडोजी महाराज यांचं जन्मस्थळ कोणतं आहे? तर अमरावती याचं योग्य उत्तर आहे पहा, अमरावती. पुणे जिल्ह्यामध्ये किती अष्टविनायक मंदिर आहेत? तर या ठिकाणी पहा पाच अष्टविनायक आहेत. आपल्या अहिल्यानगरमध्ये एक आहे पहा, हे पण लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. छत्रपती संभाजी महाराज यांचं समाधीस्थान कोणत्या ठिकाणी आहे? तर वढू बुद्रुक आपलं योग्य उत्तर होईल. संत एकनाथ महाराज यांचं समाधी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर पैठण आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या तालुक्यामध्ये झाला? तर जुन्नर. आणि किल्ला कोणता होता? शिवनेरी किल्ल्यावर जन्म झालेला पहा छत्रपती शिवाजी महाराज यांचा, बरोबर. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस शिवनेरी किल्ला या ठिकाणी जन्मस्थळ आहे, जुन्नर तालुका, पुणे जिल्हा. अजिंठा आणि वेरूळ ही भारताची प्रसिद्ध स्थळे कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आपल्याला ही पाहावयास मिळतात. पुढचा प्रश्न मित्रांनो, चिखलदरा हे पर्यटन स्थळ कोणत्या ठिकाणी आहे? तर अमरावती जिल्ह्यामध्ये मित्रांनो चिखलदरा हे पर्यटन स्थळ आपल्याला पाहायला मिळतं. उंची किती? तर अकराशे एकोणनव्वद मीटर आहे पहा. कर्नाळा हे कशासाठी प्रसिद्ध आहे? तर कर्नाळ्यामध्ये किल्ला सुद्धा आहे आणि पक्षी अभयारण्य सुद्धा आहे पहा, लक्षात ठेवायचं आहे, आणि अभयारण्य सुद्धा आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म खालीलपैकी कोणत्या किल्ल्यावर झाला? तर मित्रांनो शिवनेरी किल्ल्यावर झाला. आताच पाहिलं आपण, जुन्नर तालुका, पुणे जिल्हा. समजलं? हरिहरेश्वरला सुंदर काय आहे? तर समुद्र किनारा आहे मित्रांनो. काय? समुद्र किनारा. पुढचा प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सिंहस्थ कुंभमेळा कोणत्या ठिकाणी भरतो? तर नाशिक या ठिकाणी मित्रांनो भरत असतो. कुठं? नाशिक या ठिकाणी. तर कुंभमेळा म्हणजे आपल्या सगळ्याला माहिती पहा, ठराविक काळानंतर पवित्र हिंदू नद्यांच्या काठी भरणारा भाविकांचा मेळा. कुंभमेळा दर बारा वर्षांनी भरतो. चार ठिकाणी कुंभमेळा होतो पहा, प्रयागराज, उज्जैन, नाशिक आणि हरिद्वार.
पुढचा प्रश्न मित्रांनो, पुण्यामध्ये आगा खान पॅलेस या ठिकाणी कोणाची समाधी आहे? तो ऑप्शन क्रमांक दोन कस्तुरबा गांधी यांची या ठिकाणी समाधी पहा. खालीलपैकी कोणत्या शहराला महाराष्ट्राचं मँचेस्टर म्हणतात? तर इचलकरंजीला मित्रांनो या ठिकाणी महाराष्ट्राचं काय म्हणतात? मँचेस्टर म्हणतात. काय? इचलकरंजीला. आपल्या महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकसंख्येची घनता असलेला जिल्हा कोणता आहे? तर मुंबई उपनगर आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा. महाराष्ट्रातील लोकसंख्येची सर्वाधिक घनता मुंबई उपनगर आहे पहा. लोकसंख्येची सर्वात कमी घनता कुठे आहे? तर गडचिरोलीमध्ये पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, आपल्या भारतामध्ये किती वर्षांनी जनगणना होते? तर दर दहा वर्षांनी जनगणना होते पहा. भारतामध्ये दर दहा वर्षांनी जनगणना करण्यात येते. पूर्ण आकडेवारीसह पहिली जनगणना अठराशे एक्क्याऐंशी, स्वातंत्र्यानंतर पहिली जनगणना एकोणीसशे एक्कावन्न. पुढचा प्रश्न मित्रांनो, जगातील लोकसंख्येमध्ये आपल्या भारताचा कितवा क्रमांक आहे? दुसरा क्रमांक आहे बघा. पहिल्या क्रमांकावर कोण आहे? तर चीन आहे पहा. लक्षात ठेवायचं आहे चीन. आपल्या भारतातील सर्वात कमी लोकसंख्या असलेलं राज्य कोणतं आहे? तर मित्रांनो सिक्कीम हे सर्वात कमी लोकसंख्या असलेलं या ठिकाणी राज्य आहे. सर्वात कमी लोकसंख्या कुठे आहे? सिक्कीम आहे. आणि सर्वात जास्त उत्तर प्रदेशमध्ये पहा. भारतामध्ये साक्षरतेचं प्रमाण सर्वात जास्त कोणत्या ठिकाणी आहे? तर केरळ राज्यामध्ये सर्वात जास्त आहे पहा. लक्षात ठेवा, सर्वात जास्त केरळ राज्यामध्ये त्र्याण्णव पॉईंट एक्क्याण्णव टक्के साक्षरता आहे पहा त्या ठिकाणी. आणि पंधरा ते पस्तीस वयोगटामध्ये शंभर टक्के साक्षरता गाठणारं पहिलं राज्य होण्याचा मान केरळ राज्याला आहे. आणि मित्रांनो आता या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. लोकसंख्येची सर्वात कमी घनता असलेला केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि मित्रांनो तुम्ही अजूनसुद्धा आपली एकशे नव्याण्णव रुपयेवाली पी डी एफ घेतली नसेल, नोट्स घेतल्या नसतील तर लगेच घ्या. गावातल्या गावामध्ये नोकरी आहे या ठिकाणी कोतवाल भरतीची पहा पंधरा हजार रुपये या ठिकाणी पगार म्हणजे मानधन आहे. आणि जबरदस्त एवढ्या पगारामध्ये आपल्याला अजूनसुद्धा अभ्यास होईल किंवा गावातल्या गावामध्ये आपल्याला ही नोकरी मिळणार आहे पहा. पंधरा हजार कमी नाहीत पहा, जवळजवळ पाचशे रुपये रोज आपल्याला या ठिकाणी पडणार आहे. आणि शिवाय बघा सरकारी आहे, लवकरात लवकर सगळ्यांनी नोट्स घ्या. एकदा वेळ निघून गेला काय उपयोग होणार नाही पहा. आपल्याकडे जेवढे दिवस बाकी आहेत बघा दहा पंधरा वीस या दिवसामध्ये जर आपण रोज थोडे थोडे नोट्स वाचल्या, चांगला अभ्यास केला तर आपलं सुद्धा या ठिकाणी काम होऊ शकतं पहा. कारण की जर आपण क्रिकेट पाहिलं तर शेवटच्या ओव्हरमध्ये सुद्धा या ठिकाणी मॅच जिंकता येते. कधी हार मानू नका की माझं वय झालंय, असं झालंय किंवा काय. तर बघा तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरलाय तर नक्की लढा. या ठिकाणी तुमच्या गावाव्यतिरिक्त कोणाचा फॉर्म नाही आहे, तुम्हाला माहिती आहे कोण किती हुशार आहे. तुम्ही गुपचूपपणे अभ्यास करा, नक्कीच तुम्हाला या ठिकाणी यश मिळेल. कारण की एकदा जर आपल्या या ठिकाणी काम झालं तर आपल्याला पुन्हा या ठिकाणी पंधरा हजार रुपये चालू होणार आहेत पहा, बरोबर आहे की नाही? त्यामुळे लवकरात लवकर बघा एकशे नव्याण्णव रुपयाच्या या नोट्स आहेत पहा. जो काही नंबर आहे आपला लगेच फोनपेमध्ये जा किंवा क्यू आर स्कॅन करा किंवा जो काही आपला नंबर आहे ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला तुम्ही लगेच पेमेंट करा आणि लगेच व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट टाका. मी तुम्हाला लगेच या ठिकाणी सगळ्या नोट्स पाठवून देईन. आणि लगेच दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस एक करून आपल्याला अभ्यास करायचा आहे. पोस्ट सोडायची नाही पहा, एकदम चिकाटीने लढायचं आहे आपल्याला, शेवटची परीक्षा म्हणून आपल्याला लढायचं आहे पहा. लवकरात लवकर सगळे नोट्स घ्या मित्रांनो. एकशे नव्याण्णव रुपयाला आपल्या नोट्स असणार आहेत.
आणि पैसे काय पैसे आज न उद्या येणार आहेत, परंतु गेलेली वेळ पुन्हा येत नसते पहा. नंतर पस्तावा करण्यापेक्षा आत्ताच घेतलेले बरे आहे आणि अभ्यास केलेला बरा पहा. लवकरात लवकर घ्या. धन्यवाद.